भाजपाचे माजी जिल्हा पदाधिकारी बंडूकुमार शिंदे यांच्यावर पुन्हा एकदा महिला विनयभंगाचा गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. एका महिलेला मारहाण करून तिला विवस्त्र करण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शनिवारी रात्री शहरातील विद्या हाऊसिंग सोसायटीजवळ ही घटना घडली. पीडित महिलेच्या तक्रारीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात बंडूकुमार शिंदेसह यशराज शिंदे, ऋतुराज शिंदे आणि सनी वडांगळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नेमके काय घडले? रक्षाबंधनासाठी माहेरी आलेल्या एका महिलेच्या घरी जाऊन आरोपींनी हा प्रकार केला. आयुष ढवळे यांच्याविरुद्ध दाखल गुन्ह्यात ढवळे यांना मारण्यासाठी हे चौघे त्यांच्या घरी गेले होते. आयुष घरी नसल्याचे महिलेने सांगितले असतानाही आरोपींनी बळजबरीने घरात प्रवेश केला. त्यांनी महिलेला मारहाण, शिवीगाळ करत तिला विवस्त्र करण्याचा प्रयत्न केला, असा आरोप फिर्यादीमध्ये पीडित महिलेने केला आहे.
मी रक्षाबंधनसाठी भावाकडे आले होते. काल घरात कोणीच नसताना मी एकटीच होते, स्वयंपाक करत होते. वडील अंगणात झोपलेले होते आणि ते चौघ अचानक घरात येऊन माझ्या भाच्याची चौकशी करत होते. मी त्यांना सांगितलं की ब तो घरात कोणीच नाही, घरात कोणीच नाही. त्यांनी माझं ऐकलंच नाही आणि ते घरात इकडं तिकडं शोधू लागले. मी त्यांना नको नको म्हणत असताना त्यांनी मला लोचालाची केली आणि माझ्या अंगावरील गाऊन देखील त्यांनी फाडला आणि माझा विनयभंग केला. आणि त्यांनी मला त्याला माझ्या भाच्याला जीवे मारण्याची धमकी वगैरे दिली आणि मला हे सांगितलं की पटकन त्याचं नाव सांग, तो कुठं आहे, काय, मला खूप विचारलं त्यांनी, पण ते मला हे करतच नव्हते. पण त्यांनी मला लोचालाची केली. म्हणजे मी त्यांना ओळखत नाही, पण मग मी आरडाओरडा केल्यानंतर माझा भाचा तिकडनं पळत आला. मग त्याने मला ओळख पटवून दिली. यशराज शिंदे होता, बंडूकुमार शिंदे होता, सनी वडाळकर होता आणि ऋतुराज शिंदे होता. असं महिलांना घरात घुसून डायरेक्ट मारता हा प्रकार चांगला नाही आहे. माझ्या व्यतिरिक्त दुसरं पण कोणी असू शकतं किंवा वयस्कर महिला किंवा लहान महिला असू शकता. माझेही दोन लहान मुलं मला जेव्हा लोचालाची केली तेव्हा ते पण खूप रडत होते, आरडाओरडा करत होते आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
चार दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीच्या विनयभंग केल्याप्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात सह आरोपी असलेल्या बंडू उर्फ बंडूकुमार शिंदे हा वारंवार पक्षाच्या आणि पदाच्या ताकदीचा गैरवापर करून दादागिरी करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. यात धक्कादायक बाब म्हणजे अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणाचा तपास ज्या पोलीस अधिकाऱ्याकडे आहे त्यांच्यासोबत शिंदे याचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर महिलेस मारहाण करून विवस्त्र केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्याचा तपास ज्या पोलीस कर्मचाऱ्याकडे देण्यात आला आहे त्याचा देखील फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याने या दोन्ही दाखल गुन्ह्याचा तपास निरपेक्षपणे होईल का याबाबत शंका उपस्थित केली जात आहे. त्यामुळे जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घालून दाखल दोन्ही गुन्ह्यात आरोपीशी संबंध नसलेल्या पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी देखील केली जात आहे.
आजच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी या ठिकाणी आलेलो नाही, तर लाडक्या बहिणींचा देवाभाऊ म्हणून या ठिकाणी आलो आहे. आज या रक्षाबंधनाच्या निमित्ताने आमच्या संपूर्ण बहिणींना या ठिकाणी धन्यवाद देण्याकरता मी आलेलो आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्या बहिणींच्या पाठीशी ताकदीनं आम्हाला कसं उभं राहता येईल हाच आमचा प्रयत्न असेल.
एकीकडे केंद्रात आणि राज्यात महिलांच्या सुरक्षेची ग्वाही देणाऱ्या भाजपा सरकारवर यामुळे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. पक्ष अशा गुन्हेगारांवर काय कारवाई करणार, असा सवालही नागरिक विचारत आहेत. या घटनेमुळे भाजपाची प्रतिमा खराब होत असून अशा व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.